पाहिजे, काय पाहिजे, कधी पाहिजे, कधी पाहिजे, कधी पाहिजे.
पेन्शन पाहिजे, पेन्शन पाहिजे, आत्ता पाहिजे, आत्ता पाहिजे, आत्ता पाहिजे.
सर्वांना नमस्कार. जिल्हाभरातून इथे उपस्थित झालेले सर्व पेन्शन फायटर्स, खरं तर मी स्वतः पेन्शन धारक आहे. माझ्या ह्या भगिनी आहेत त्या तीस ऑगस्टला रिटायर होत आहेत, पण त्या आपल्या सगळ्यांना पेन्शन मिळण्यासाठी त्या या मोर्चामध्ये इथे आलेल्या आहेत. आज अनेक मान्यवरांचा आपण इथं विचार ऐकतो आहोत. कधी कधी पेन्शन धारकांना हा प्रश्न पडतो, खरंच आपण याच्यामध्ये गेलं पाहिजे का, किंवा मी जाण्याची गरज आहे का? पण कधी कधी ही उदासीनता सुद्धा असते की ज्याला पेन्शन गरजेची आहे तो मागे राहतो. पण महात्मा गांधी म्हणतात, कर्तव्य शून्य वक्तव्य वक्तव्य सुद्धा माज आहे. जर मिळवायचंय, ओपीएस मिळवायची आहे, तर आपल्या प्रत्येकाला आजपासून काम करावं लागेल, अधिक जोमाने काम करावं लागेल. निवडणुकीचं तर सगळीकडेच आता आता महाराष्ट्रामध्ये निवडणूक होऊ घातलेली आहे आणि जेव्हा वेळ येते तेव्हा आपल्यापर्यंत आता बरेचसे भाऊ लाडकी बहीण भावांबद्दल बोलले. लाडकी बहीण कोणी असो, लाडका भाऊ कोणी असो, आम्ही या राज्याचे कर्ते धर्ते कर्मचारी आहोत. जो जो कर्मचारी टॅक्स देतो आणि त्या टॅक्सवर लाडके बहीण भाऊ ह्या सगळ्या योजना चालतात. त्या कुठल्या शासनाच्या तिजोरीतून नाही चालत, तुमच्या आमच्या कर कर जे आपण देतो कपात होते त्याच्यावर चालतं. तुमच्या कर विवरण पत्रामध्ये दोन रुपयाचा फरक असेल तर तुमचा कर्मचारी अधिकारी आपलं विवरण पत्र घेत नाही, तो पूर्ण करूनच आपल्याला द्यावं लागतं. मग काट्यावर आम्ही कर देतो ते त्याच्या त्याच्याच वर ही सगळी योजना, लाडकी बहीण, लाडकी भाऊ, आजोबा, आजी हे सगळं चालतं.
ते रोळे मॅडम आहेत का? रोळे मॅडम आहेत ना ह्या लाईनमध्ये समोर?
आम्हाला या कुठल्याही गोष्टीशी काही देणं घेणं नाही.
नाही ना?
आम्ही आमचं कर्तव्य म्हणून कर देतो आणि हक्काने जुनी पेन्शन मागतो.
निलंगा
जो आमचा हक्क आहे मिळाला पाहिजे.
नाही नाही संचालक.
आता मला बरेच भाऊ म्हटली भेटत नाही, घरी येतात हात जोडून, आणि त्या जोडलेल्या हातांना ह्या भगिनी सांगणार आहेत वोट फॉर ओपीएस. चौदा डिसेंबरला आपला नागपूरमध्ये यशवंत स्टेडियमला मोर्चा झाला, तिथे सुद्धा आपल्या कर्मचाऱ्यांनी निर्धार केला. अठरा लाख कर्मचारी गुणिले चार ही संख्या आपली डोळे फिरवणारी आहे. आणि हे जर आपण करू शकलो तर कुठलाही पक्ष असो, कुठलीही सत्ता असो, त्यांना ओपीएस दिल्याशिवाय भाग नाही. मी पुन्हा तेच म्हणेन, वक्तव्य कर्तव्य शून्य वक्तव्य माज आहे, म्हणून आपण कामाला लागू आणि ओपीएस मिळवण्यासाठी लढू. मग ती संघटना कोणतीही असेल, पक्ष कुठलाही असेल, नेता कोणताही असेल, नेतृत्व कुठलंही असेल, महिला असतील किंवा पुरुष असतील, आपलं हे एकच आहे, ओपीएस मिळवणं. मी माझ्या कर्मचाऱ्यांना जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी मला एकच गोष्ट सांगितली, ओ फक्त ओपीएस काय पाहिजे विचारलं. आज मला राज्यभरातून आमच्या राज्यामध्ये अडतीस शाखा आहेत, अडतीस शाखाचे वेगवेगळे पदाधिकारी फोन करतात, आपण एकोणतीसच्या आंदोलनात जाणार आहोत का? मी त्यांना उलट प्रश्न विचारतो, तुम्हाला पाहिजे काय आहे, सुधारित एनपीएस, ओपीएस की अजून काय? तुम्ही ठरवा आंदोलन कोणतं करायचं. म्हणून आज महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने सर्व जिल्ह्यात जे जुनी पेन्शनसाठी आंदोलन होत आहेत, मोर्चे होत आहेत, त्यामध्ये आमचे कर्मचारी सहभागी होत आहेत आणि त्यांच्यामुळे आम्हाला इथे येणं भाग पडतं. जोपर्यंत जुनी पेन्शन मिळत नाही तोपर्यंत जसे आज माझ्या वरिष्ठ भगिनी आहेत त्या पंधरा दिवसानंतर सेवानिवृत्त होत आहेत.